आपण सगळ्यांनीच नेहमी ऐकलंय की भारत हा जगातला एक सर्वात मोठा देश आहे, एकशे चाळीस कोटी लोकसंख्या आहे. पण तुम्हाला माहीत आहे का की ही लोकसंख्या आता वाढत नाही तर कमी होण्याच्या मार्गावर चालली आहे? येस, हा खरंच धक्का देणारा आकडा आहे. कधी काळी आपण ऐकलं होतं की चीनमध्ये एक मूल धोरणामुळे लोकसंख्या ही कमी झाली आणि आता भारतातही त्याचीच सुरुवात झाली आहे. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की खरंच भारताची लोकसंख्या कमी होत आहे का? Fertility Rate म्हणजे काय, तो का महत्त्वाचा असतो, लोकसंख्या कमी झाली तर त्याचा भारतावर काय परिणाम होईल, middle class, job market, social security यावर कसा फटका बसेल आणि सर्वात शेवटी पुढे जाऊन सरकारने काय पावलं उचलायला हवी. त्यामुळे आजचा हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी सी ए प्रज्ञा शिरधनकर, आर्थिक जागृतीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सध्या भारताची लोकसंख्या ही अजूनही वाढत आहे. युनायटेड नेशनच्या दोन हजार तेवीसच्या अहवालानुसार भारताची लोकसंख्या एकशे चाळीस कोटी ओलांडून जगात पहिल्या क्रमांकावर गेली. पण लोकसंख्या वाढीचा जो दर आहे तो आता खूप कमी झाला आहे. दोन हजार दहामध्ये लोकसंख्या वाढीचा दर हा जवळपास एक पॉईंट चार टक्के होता, पण आता दोन हजार चोवीसला हा दर फक्त पॉईंट सात टक्क्यांवर आलाय. म्हणजेच पुढच्या दोन ते तीन दशकात आपली लोकसंख्या एक सर्टन पीक गाठेल. अंदाजे दोन हजार पंचावन्न ते दोन हजार साठ पर्यंत आपली लोकसंख्या एकशे सत्तर कोटीपर्यंत पोहोचेल आणि मग त्यानंतर आपल्या लोकसंख्येत घसरण सुरू होईल. आपली लोकसंख्या कमी होण्यामागचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे काय, तर Fertility Rate. आता Fertility Rate म्हणजे काय, तर एका महिलेच्या आयुष्यात जन्मलेल्या मुलांची सरासरी संख्या. भारतात हा आकडा एकोणीसशे नव्वदला तीन पॉईंट चार होता, पण आता दोन हजार चोवीसमध्ये हा आकडा फक्त एक पॉईंट नऊ आहे. रिप्लेसमेंट रेटसुद्धा दोन पॉईंट एक असतो, म्हणजेच पॉप्युलेशन स्थिर ठेवण्यासाठी हा दोन पॉईंट एकचा दर आवश्यक आहे. पण भारत आता ह्या रिप्लेसमेंट रेट खाली गेला आहे, म्हणजेच आपलं पॉप्युलेशन कमी होण्याची तयारी सुरू आहे. आता हे सगळं का घडलं किंवा का घडतंय, तर त्याची चार मुख्य कारणं आहेत. पहिला आहे शिक्षण आणि करिअरवर लक्ष. मुली आता फक्त चूल आणि मूल बघत नाहीत, तर हायर स्टडीज करतायत, नोकरी करतायत. दुसरं आहे अर्बन लाईफस्टाईल. शहरातल्या लोकांची मानसिकता आहे की एक मूल किंवा जास्तीत जास्त दोन मुलं पुरेशी वाटतात.
तिसरं आहे महागाई आणि खर्च. एका मुलाला मोठं करणं हे पूर्वीपेक्षा आता जास्त महाग झालंय. त्याची शाळा, कॉलेज, करिअर यावरती प्रचंड खर्च होतो. आणि चौथं कारण आहे फॅमिली प्लॅनिंग. फॅमिली प्लॅनिंगबद्दलचं अवेअरनेस आता जास्त वाढलंय. त्यामुळे ह्या सगळ्या कारणांमुळे येत्या काळात आपलं पॉप्युलेशन कमी होण्याची शक्यता आहे. जर आपली लोकसंख्या घटली तर त्याचा भारतावर काय परिणाम होईल? तर सर्वात पहिले कामगारांची टंचाई होईल, म्हणजेच लेबर शॉर्टेज होईल. आज भारताला एक डेमोग्राफिक डिव्हिडंड आहे, म्हणजेच भारताची तरुणांची लोकसंख्या जास्त आहे. पण जर हा जन्मदर कमीच राहिला तर पुढे जाऊन नोकऱ्यांसाठी तरुण मिळणं कठीण होईल. दुसरं आहे वृद्धांची संख्या वाढेल. दोन हजार पन्नास पर्यंत भारतातील प्रत्येक पाचवा नागरिक हा साठ वर्षांवरील असेल. याचा अर्थ काय? तर pension, health care, social security यावरती प्रचंड ताण येईल. तिसरं आहे अर्थव्यवस्थेवर परिणाम. आपली उत्पादन क्षमता कमी होईल, ग्रोथ मंदावेल आणि सरकारला जास्त खर्च हा वेलफेअरवर करावा लागेल. आणि चौथं आहे कुटुंबातील परिणाम. आज ज्या मुलांनी आईवडिलांना सांभाळावं अशी अपेक्षा आहे, उद्या त्याच मुलांवर चार ज्येष्ठांचा भार येईल, आई वडील आणि आजी आजोबा. जर तरुणांची संख्या कमी झाली तर जॉबसाठी स्पर्धासुद्धा कमी होईल. टॅक्स भरणाऱ्यांची संख्या कमी झाली तर सरकारवर भार येईल आणि मग पी एफ, पेन्शन यासारख्या योजना टिकवणं सरकारसाठी अवघड होईल. आणि शेवटी या सगळ्यामुळे मिडल क्लासवर जास्त कर लादला जाईल. आता यासाठी सरकारने काय करायला हवं? तर सर्वात पहिले मायग्रेशन पॉलिसीज तयार करायला हव्यात. बाहेरून वर्कफोर्स आणण्यासाठी मायग्रेशन पॉलिसीज असणं फार गरजेचं आहे. दुसरं आहे वुमन वर्कफोर्स वाढवणं. जास्तीत जास्त महिलांना नोकरी करण्यासाठी प्रोत्साहन द्यावं लागेल. तिसरं आहे ऑटोमेशन आणि ए आय. कामगारांच्या कमतरतेला भरून काढण्यासाठी ऑटोमेशन आणि ए आयचा वापर करावा लागेल. आणि चौथं आहे हेल्थकेअर आणि सोशल सिक्युरिटीमध्ये गुंतवणूक. वृद्धांची काळजी घेण्यासाठी सरकारला हेल्थकेअर आणि सोशल सिक्युरिटीमध्ये जास्तीत जास्त गुंतवणूक करायला लागेल. सो मित्रांनो, आजपर्यंत आपण नेहमीच लोकसंख्या जास्त आहे याची तक्रार करत होतो, पण पुढच्या तीस वर्षात ही परिस्थिती उलटी होणार आहे. भारताची लोकसंख्या ही कमी होणार आहे आणि याचा परिणाम आपल्या मुलांच्या भविष्यावर, नोकऱ्यांवर आणि संपूर्ण अर्थव्यवस्थेवर होणार आहे. म्हणूनच सरकार, समाज आणि आपण प्रत्येकाने आजपासूनच याची तयारी करायला हवी.
तुमच्या मते भारताची लोकसंख्या कमी होणं हा भारतासाठी आशीर्वाद आहे की अभिशाप? तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि Aarthik Jagruti या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.